केस किती काळे काळे झालेले आहेत ते पहा आणि ते पण केळीचे पाणी घेऊन मेहंदी भिजवून मी ही मेहंदी केसांना लावलेली आहे. झटकन आणि पटकन घरच्या घरी पांढरे केस काळे कसे करायचे हे मी व्लॉगमध्ये दाखवले आहे. चला तर मग कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आपण महिला नेहमीच बिझी असतो, जरासुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही, नुसती कामे आणि कामेच. आज मात्र आपण थोडा वेळ काढूया, थोडा म्हणजे थोडाच. चाळीशी उलटली, केस पिकायला लागले, माझे काय आणि तुमचे काय, आणि चेहऱ्यामध्ये फरक पण दिसायला लागला. पिकलेल्या केसांना लवकरात लवकर कलप कसा करायचा आणि ते पण नॅचरल पाण्याने. हे नॅचरल पाणी घेऊन आपण मेहंदी भिजवायची आहे आणि ती पण दहा ते पंधरा मिनिटेच. नको चहा पावडरचे पाणी आणि नको तो गॅस फुकट जायला. चला तर मग माझ्या ह्या व्हिडिओला कुठेही स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर इथे मी निशा हर्बलची मेहंदी घेतली आहे. तिच्यामध्ये केमिकलचे प्रमाण खूपच कमी असते. मेहंदी कोणतीही घ्या, केमिकलचे थोडेफार प्रमाण असतेच. तर इथे एका चिनीमातीच्या बाऊलमध्ये मी ही मेहंदी घेतली आहे. तुम्ही कोणतेही भांडे घेऊ शकता आणि तिच्यामध्ये हे केळीचे पाणी घेऊन मी ही मेहंदी भिजवत आहे. आमच्या इथे केळी आहेत. पूर्वीची लोकं म्हणतात रोज सकाळी उठल्यावर केळीचे पाणी केसांना लावायचे म्हणजे केस वाढतात. म्हणून मी इथे नैसर्गिक पाणी म्हणजे केळीचे पाणी घेतले आहे. त्या केळीचे पाणी मी बाटलीमध्ये साठवून ठेवले आहे. पहिले पहिले पाणी एकदम पांढरे असते व शेवटचे पाणी काळे असते. रोज रोज साठेल तसे ते पाणी आपण बाटलीमध्ये काढून घ्यायचे असते. केळीमधून पाणी कसे काढायचे हे माहीत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी पुढच्या व्हिडिओतून तुम्हाला केळीतून पाणी कसे काढायचे व कसे साठवायचे ह्याच्यावर व्हिडिओ तयार करीन आणि तो तुम्हाला दाखवीन.
आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत रहा. आणखी थोडेसे पाणी घेऊन थोडीशी मेहंदी पातळ करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला घट्टसर मेहंदी, म्हणजे एकदम घट्ट नाही, थोडीशी पातळ अशी भिजवायची आहे. बरं, ही मेहंदी लावताना आपले हात काळे होतात म्हणून आपण हँडग्लोव्हजचा इथे वापर करणार आहोत. जर तुमच्याकडे हँडग्लोव्ज नसतील तर सोपा उपाय म्हणजे प्लॅस्टिकची पिशवी हातामध्ये बांधून केसांना मेहंदी लावायची. मैत्रिणींनो, आपल्याला घरातून बाहेर पडायला अजिबात वेळ मिळत नाही. पाहुणे वगैरे येतात तेव्हा आपल्याला तर अजिबात बाहेर पडता येत नाही आणि पार्लरमध्ये गेला तर दोन तास तरी लागतातच. घरच्या घरी कलप केला तर आपण केसांना कलप लावून आपण इतर कामे करू शकतो. हे पहा, मी आता केस धुवून आलेले आहे आणि हे केस माझे ओले आहेत. तर आपण ओले केस असताना जी आपण मेहंदी भिजवलेली आहे तीच मेहंदी आता आपण ह्या केसांना लावून घ्यायची आहे. ओले केस असताना मेहंदी लावली तर आपल्या सर्व केसांना ती मेहंदी लागली जाते. जर तुम्ही सुक्या केसावर मेहंदी लावायला गेलात तर ती मध्ये मध्ये पांढरे केस राहतात. तुम्ही अशा प्रकारे प्रयोग करून एकदा पहा. तुम्हाला व्हिडिओमध्ये बंदुकीचं शूटिंग झालेलं आहे, पण ती बंदूक नसून छड्यांची बंदूक आहे. आमच्या इथे आजूबाजूला झाडं असल्यामुळे माकडं येतात आणि त्यांना ही जर बंदूक दाखवली की ते निघून जातात. तुम्हाला जमेल तशा प्रकारे केसांना मेहंदी लावा. ही मेहंदी केसांना लावत असताना जर का तुमच्या कानाला ही मेहंदी लागली किंवा आपल्या कपाळावर किंवा इतर साईडला जर ही मेहंदी लागली तर ते डाग अजिबात राहत नाहीत. आपण जेव्हा केस धुतो तेव्हा ते डाग निघून जातात.
अशा प्रकारे आरशात बघून सर्व बाजूला मेहंदी लावून घ्यायची. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रमाणे मेहंदी लावून घ्यायची. आणि मुख्य म्हणजे केस ओले असतानाच मेहंदी लावा, जरासुद्धा सुकता कामा नये. मी जेव्हापासून मेहंदी केसांना लावायला लागले तेव्हापासून मी अशाच प्रकारे मेहंदी लावते आणि मी पार्लरमध्ये अजिबात जात नाही. मी घरच्या घरी अशीच केसांना मेहंदी लावून घेते. तर आपली इथे केसांना मेहंदी लावून झालेली आहे. आता आपण केस असे गुंडाळून त्या त्या गुंडाळून झालेल्या केसांना एक चाप लावून ठेवायचा आहे, म्हणजे आपले केस पाठीवर पडणार नाहीत किंवा खाली लोळत राहणार नाहीत. ही मेहंदी केस सुकेपर्यंत आपल्याला ठेवायची आहे. साधारण एक तास लागेल. हे पहा, एक तास झालेला आहे. माझ्या केसाची मेहंदी पूर्ण सुकलेली आहे. आता आपण हे केस गार पाण्याने धुवून घेऊया. मी धुवून येते, नंतर तुम्हाला माझे केस काळे झाले आहेत की नाही ते दाखवते. हे पहा, मी केस धुवून आलेली आहे. आता ते चांगल्या प्रकारे पुसून घेते आणि थोडेसे सुकवते. हे पहा, केस माझे सुकलेले आहेत आणि बघा, प्रत्येक केसान केस माझा काळा पडलेला आहे. अजिबात तुम्हाला कुठेही पांढरा केस दिसणार नाही. आहे ना नैसर्गिक चमत्कार. हे मी केळ्याच्या पाण्यामध्ये भिजवल्यामुळे पूर्ण केस माझे काळे पडलेले आहेत आणि मी इतर वेळेला चहा पावडरच्या पाण्यात भिजवते, पण माझा मधी एखाद दुसरा केस हा फिकाच राहायचा.
मी हे केस साबण न लावता धुतलेले आहेत. तुम्ही पण साबण न लावता धुवा आणि त्वचेला कुठेही तुम्हाला काळा डाग पडलेला दिस दिसत नाही आहे. बघा, मी तुम्हाला बोलले होते की नाही की त्वचेला जरीही मेहंदी लागली तरी काळा डाग राहत नाही, तो निघून जातो. हे पहा, केस मी दाखवत आहे तुम्हाला, अजिबात पांढरे राहिलेले नाहीत, पूर्णपणे काळे पडलेले आहेत. केसांना कलप करायची ही पद्धत एकदम सोपी आहे की नाही मला कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.